नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललोय लालबागच्या राजाच्या विसर्जनाला. ही मागे जी लाईन बघू शकता ती सुद्धा लालबागच्या राजाची आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लालबागच्या राजासोबत इतरही अजून गणपती कव्हर करणार आहोत. त्यामध्ये मुंबईच्या राजाचा सुद्धा समावेश आहे. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत लालबागच्या राजाच्या दरबारामध्ये आणि तुम्ही बघू शकता समोर लालबागचा राजा मंडपातून निघाला आहे. लालबागचा राजा जेव्हा गल्लीमधून जात असतो तेव्हा त्याची प्रभावळ काढली जाते आणि ही प्रभावळ पुढे जाऊन मार्केटच्या गेटवर आल्यावर पुन्हा लावली जाते. हेच काम आता आपण इथं बघू शकतो की प्रभावळ काढण्याचं काम चालू आहे. सुमारे सकाळी 11 वाजता लालबागचा राजा विसर्जनासाठी मार्गस्थ झाला आहे. आणि आता तुम्ही हा समोर बघू शकता लालबागच्या राजाचा भव्य दिव्य असा दरबार आणि हा समोर लालबागचा राजा निघाला आहे विसर्जनासाठी. यावर्षी मला लालबागच्या राजाचे डेकोरेशन खूप आवडले आहे. तुम्हाला सुद्धा आवडले असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा. तोपर्यंत मित्रांनो, मी पुढच्या गेटवर जाऊन लालबागच्या राजाची वाट बघतो. मित्रांनो, ही समोर बघू शकता ही मुखदर्शनाची लाईन आहे. येथून बाहेर पडल्या पडल्या आम्हाला राजा तेजुकायाचे दर्शन झाले. आणि तुम्ही समोर बघू शकता ही राजा तेजुकायाची पूजेची मूर्ती विसर्जनासाठी मार्गस्थ झाली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आता समोर बघू शकता राजा तेजुकाया आला आहे आणि आता मार्गस्थ होत आहे विसर्जनासाठी. खूप खूप सुंदर मूर्ती, मला खूप आवडली आहे यावर्षी राजा तेजुकायाची मूर्ती. तुम्ही बघू शकता एका हातामध्ये पृथ्वी सुद्धा त्यांनी पकडली आहे आणि एक संदेश द्यायचा प्रयत्न ते करत आहेत. मित्रांनो, अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबाग एकदम गजबजून जाते आणि गर्दी तुम्ही समोर बघू शकता. इतक्या गर्दीमध्ये सुद्धा लोक सर्व एन्जॉय करत आहेत. आणि मित्रांनो, सर्वांचा लाडका आणि नवसाला पावणारा लालबागचा राजा गेटवर आला आहे. मी तुम्हाला सांगू शकत नाही इतका चांगला माहोल इथं बनला आहे, परंतु मागे म्युझिक चालू आहे आणि त्याच्यामुळे कॉपीराईट येऊ शकते, त्याच्यामुळे मी साऊंड बंद केला आहे, नाहीतर तुम्हाला तो फील जाणवला असता व्हिडिओमध्येच.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता लालबागचा राजा आता मार्गस्थ होत आहे विसर्जनासाठी. सर्वजण त्यांना आपल्या मोबाईलमध्ये त्याचे क्षण जे आहेत ते कॅप्चर करत आहेत. त्याचबरोबर डोळ्यांनी सुद्धा ते बघत आहेत की किती सुंदर असे दृश्य समोर बघू शकतो आपण. मित्रांनो, तुम्ही किती सुद्धा VIP लाईनमध्ये जाऊन दर्शन करा, पण जो फील असतो तो विसर्जनाच्या दिवशी गर्दीमध्येच असतो. आणि तुम्ही बघू शकता इथं किती गर्दी आहे. सर्वजण लालबागच्या राजाला बघण्यासाठी किती आतुर आहेत. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण इतर गणपतीसुद्धा बघायला जाणार आहोत. यामध्ये मुंबईचा राजा, नरे पार्क आणि इतर गणपतींचा समावेश सुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरासुद्धा स्किप करू नका आणि कमेंटमध्ये लालबागचा राजाचा विजय असो लिहायला विसरू नका. मित्रांनो, अंदाजे 22 ते 23 तास ही विसर्जन मिरवणूक चालणार आहे असा अंदाज आहे. मित्रांनो, आता इथे खूप गर्दी झाली आहे, कारण लालबागचा राजा इथून आता टर्न घेऊन भारत माताला जाऊन परत येणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता गर्दी. माझी पण हालत खूप खराब झाली होती, पण राजासाठी काही सुद्धा, आणि राजा प्रजेसाठीच आहे आणि प्रजासुद्धा राजासाठीच आहे. माझी हालत बघू शकता तुम्ही, मी किती असा एकदम कोंडलेला आहे इथे. आणि मित्रांनो, आता लालबागचा राजा भारत माताला टर्न मारून पुन्हा एकदा लालबागला येईल आणि त्याच्यानंतर संपूर्ण मिरवणुकीच्या रस्त्यावरून तो उद्या सकाळी चौपाटीवर पोहोचेल. लालबागच्या राजाला निरोप देऊन आल्यानंतर आपण इथे समोर परळचा लंबोदर गणपती बाप्पा बघू शकता. खूप उंच अशी मूर्ती आणि त्याच्यामुळे थोडा स्ट्रगल करायला लागतोय, पण खूप सुंदर मूर्ती आपण इथे बघू शकता. परळचा लंबोदर नंतर आता आपण इथे परळचा विघ्नहर्ता सुद्धा बघू शकतो. खूप सुंदर मूर्ती, खूपच सुंदर मूर्ती बघू शकता. एका हातामध्ये वीणा, एका हातामध्ये पुस्तक, खूप सुंदर मूर्ती. मागे मोराचं डेकोरेशन सुद्धा आपण इथं बघू शकतो. आणि आता इथं समोर बघू शकता प्रगती मंडळाचा गणपती बाप्पा. मित्रांनो, आता समोर बघू शकता आपण मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्ली. ही पूजेची मूर्ती बघू शकता गणेश गल्लीची, खूप सुंदर अशी मूर्ती. आणि हा आपला मुंबईचा राजा गणेश गल्ली. यावर्षी मला थोडीशी मूर्ती समजली नाहीये, परंतु खूप सुंदर मूर्ती आणि खूप चांगल्या प्रकारे प्रेझेंट केली आहे.
आणि आता समोर मित्रांनो बघू शकता लोअर परेलचा लाडका आणि एकदम असा युनिक नावासोबत मुंबईचा शाहू इथे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी मूर्ती. हे मंडळ कोणतं आहे माहित नाही, परंतु खूप सुंदर मूर्ती, स्वतः शंकर भगवानाचं रूप घेतलेले गणेश बाप्पा. आणि समोर बघू शकता एक युनिक अशी मूर्ती, करी रोडचा कैवारी. आणि आता मित्रांनो जय मल्हारचं रूप घेतलेली सर्वात सुंदर अशी आजची बघितलेली मूर्ती मी, परळचा राजा नरे पार्क, भाई लोकांचा राजा. खूप सुंदर मूर्ती, जय मल्हारची मूर्ती बघू शकता आपण. एकदम सर्वत्र पिवळा पिवळा असं हळदीने माखलं आहे. हे सर्व गणपती बाप्पा बघितल्यानंतर मी आणि माझे मित्र चाललो आहोत चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला. आणि मित्रांनो समोर तुम्ही आता हा माझा ग्रुप बघू शकता जो गणपती बाप्पा बघायला आलो आहे. मित्रांनो चिंतामणी बघण्याआधी एक सुंदर मूर्ती बघू शकता, काळा चौकीचा मयुरेश्वर. आणि मित्रांनो सर्वात अशी सुंदर अशी प्रभाव असणारा सर्वांचा लाडका चिंचपोकळीचा चिंतामणी बघू शकता आपण समोर तुम्ही. खूप अशी सुंदर मूर्ती आणि खूप अशी चांगली प्रभावळ. यानंतर मित्रांनो लालबाग मधील अजून एक नामांकित गणपती बाप्पा बालगोपाळांचा बल्लाळेश्वर आपण इथे बघू शकतो. आणि आता तुम्ही समोर बघू शकता काळा चौकीचा महागणपती, खूप सुंदर असे रूप आणि खूप सुंदर असा मूर्तीचा आकार सुद्धा इथे आपण बघू शकतो समोर. यानंतर मित्रांनो समोर बघू शकता मुंबईचा रथाधीश अभ्युदयनगरचा राजा समोर. या मंडळाची खासियत आहे की ह्यांचं डेकोरेशन फुलांपासून बनलेलं असतं आणि तुम्ही येथे मागे सुद्धा बघू शकता फुलांचं किती सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. आणि ही पूजेची मूर्ती. आणि मित्रांनो आता तुम्ही समोर जी मूर्ती बघत आहात ती जिजामाता नगरच्या विघ्नहर्ताची आहे. खूप सुंदर अशी मूर्ती, युनिक कन्सेप्ट. आणि मित्रांनो हा आमच्या मंडळाचा गणपती, जिजामाता नगरचा महागणपती बघू शकता तुम्ही किती सुंदर असा. मित्रांनो येणारे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.